त्यांनी इथली परवानगी नाकारलेली आहे म्हणून आपण इथं बसलो नाही. दुसरीकडे आपण परवानगी घेतलेली आहे स्टेशन चौकात. तिथं गेल्यानंतर मी उपोषणाला बसेन. जे बाकीचे मंडळी आहेत, फक्त ठराविक मंडळी माझ्यासोबत असतील, बाकी महिला मुक्कामाला जायचं आणि उद्या सकाळी परत यायचं असं नियोजन असेल. रात्रीच्या लोक थांबायचं नाही, मोजकेच लोक त्या ठिकाणी उपोषणाला ठिकाणी सगळे थांबतील. फक्त जाताना इथून दोन लाईनीने जायचं. आपल्या गाड्या असतील त्या पाठीमागे लावायच्या, कुणी इकडे तिकडे जायचं नाही. घोषणा करत जायचं आहे, घोषणा शांत आणि संयम पद्धतीने जायचं आहे. दोन लाईन करून जिथं आता जागा परवानगी मिळालेली आहे तिथं परवानगी मिळाली नाही. इथं इथले राजे आहेत ना, ही जागा आपण घेऊन जातो असं वाटलं त्यांना, त्यामुळे आपण ही जागा सोडली इथं. आणि आता ठीक आहे, कृष्णामाईची आरती करू, नमस्कार करू. दिवसभर आम्हाला इथं तुझ्या कुशीमध्ये सांभाळून घेतलं अशी प्रार्थना करू आणि तिथून मग पुढं आपण आपल्या दिशेनं निघू. ठीक आहे. फक्त आता जे बाहेर